नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? बेलचाम ब्युटी या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्यासाठी खूप खास दिवस आहे. खास दिवस असा आहे की आज आम्ही स्कूटी घेण्यासाठी आलो आहे. स्कूटी घेण्याचं कारण असं आहे की बँगलोरमध्ये फिरणं खूप महाग झालेलं आहे. म्हणजे ओला, उबर, रॅपिडो हे आम्ही खूप वेळेस बुक करतो आणि 1 किलोमीटर जरी जायचं असलं तरी इथे 60 रुपये, 70 रुपये असं द्यावं लागतात. तर त्यापेक्षा आम्ही विचार केला की स्कूटी घेतलेली परवडेल, कुठेही जाता येतं आपल्याला, कधी पण वेळेकाळेला गरज पडते, म्हणून आज आम्ही स्कूटी घेतली. आणि स्कूटी आम्ही सेकंड घेतलेली आहे, न्यू नाही घेतलेली. स्कूटी घेण्यासाठी आम्ही चौघंजणं आलेलो होतो, मी, माझे मिस्टर, माझी फ्रेंड आणि तिचे मिस्टर. आणि स्कूटी घेण्यासाठी जी काही प्रोसेस असते डॉक्युमेंट्सची वगैरे ती सर्व करून आम्ही निघालेलो आहे. आणि स्कूटीचं थोडंसं काम करायचं होतं आम्हाला, म्हणजे कुशन वगैरे चेंज करायचं होतं न्यू त्याला. आणि इथे कुशन वगैरे चेंज करण्यासाठी थांबलो. इथे ते काका कुशन पण चेंज करत होते आणि आम्ही सर्व गप्पा पण मारत होतो. तसं सांगायचं झालं तर बँगलोरमध्ये महागाई आहे, पण फिरण्याच्या बाबतीत तर खूप महागाई आहे. म्हणजे गाड्यांना, ऑटो वगैरे त्याला तर खूप महागाई आहे. स्कूटीचं सर्व काम करून आता आम्ही निघालेलो आहे ज्योतीच्या घराकडे. म्हणजे तिथे त्यांच्याच घरात जवळ एक हॉटेल आहे, तिथे चाललो आहे थोडा नाश्ता वगैरे करण्यासाठी. आज खूप आनंद होतो आहे की फायनली आम्ही स्कूटी घेतली आहे. बँगलोरमध्ये हेल्मेट कंपल्सरी असतं बाईक चालवणाऱ्याला आणि बाईकच्या मागे बसणाऱ्याला. इथे आल्यानंतर चहा नाश्ता ऑर्डर केला. बँगलोरमध्ये तर डोसा वगैरे जास्त चालतो, इकडे फेमस आहे ते. माझी ही फ्रेंड ज्योती आणि मी कुठे पण गेलो तर सोबतच जातो आम्ही. खूप चविष्ट होतं सँडविच अँड डोसा. आताच नाश्ता वगैरे झाला. आता ज्योती आणि तिचे मिस्टर पण गेले त्यांच्या घरी, तिथून त्यांचं घर जवळ होतं. आणि आता आम्ही पण चाललो आहे. आता आम्ही हार वगैरे घेऊ गाडीला. आता गाडी पण ओवाळायची आहे, तर मग थोडंसं हार पेढे वगैरे घेतो, घरी जातो, मस्त पूजा करतो गाडीची. ही आहे आमची कॉलनी. घरी आलो आहे गाडीची पूजा करण्यासाठी. मी ताट वगैरे आधीच रेडी करून ठेवलेलं होतं. छान अशी गाडीची पूजा करून झाली आहे. आणि आज सोमवारचं गाडी घेण्यासाठी मुहूर्त पण छान होता. गाडीच्या या रूपामध्ये आज आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. तुमचा पण सर्वांचा आशीर्वाद असाच नेहमी आमच्या पाठीशी असू द्या. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.